अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस आज एकाच मंचावर पाहायला मिळत आहेत. सध्या Nagpur मध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीला अनिल देशमुख आणि फडणवीस हे एकाच मंचावर उपस्थित राहणार होते. मागील काही दिवसांपासून अनिल देशमुख आणि फडणवीस यांच्यामध्ये पेनड्राईव्ह वॉर आपल्याला पाहायला मिळत होती. आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती केले जात होते आणि त्यानंतर आज अनिल देशमुख आणि फडणवीस एकाच मंचावर पाहायला मिळत आहेत. Nagpur मधील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये हे दोघं जण एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस हे आज एकाच मंचावर आलेले आहेत. मागील काही दिवसांपासून या दोन्ही नेत्यांमध्ये पेनड्राईव्ह वॉर आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आज पहिल्यांदाच हे दोन्ही नेते एकाच मंचावर एकत्रित आलेले आहेत. एकमेकांवरती दोन्ही नेत्यांनी अनेक आरोप केलेले आहेत. त्यानंतर आज हे दोन्ही नेते एकाच मंचावर पाहायला मिळत आहेत. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे आणि अनिल देशमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस हे सध्या एकाच मंचावर उपस्थित आहेत. मागील काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप या दोन्ही नेत्यांमध्ये सुरू होते आणि त्यानंतर आज हे एकाच मंचावर उपस्थित आहेत.
नक्कीच अतिशय महत्त्वपूर्ण राजकीय वातावरणातील अशी घटना म्हणावी लागेल, कारण गेल्या काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलेलं आहे की अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते. उद्धव ठाकरे, ajit pawar, आदित्य ठाकरे यांना यांच्यावर आरोप करण्यासाठी एक जण व्यक्ती आपल्याकडे ॲफिडेव्हिट घेऊन आलेला होता आणि ते देवेंद्र फडणवीसांनी पाठवलेला असल्याचा गंभीर आरोप केला होता. त्यानंतर पेनड्राईव्ह वॉर देखील झालेला आहे. एकमेकांवर पेनड्राईव्हचा आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही सादर करू असंही सांगण्यात आलेलं होतं. दोन्ही पक्षांकडनं आरोप प्रत्यारोपांच्या मोठ्या फैरी झाडण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर आज दोन्ही नेते जे आहेत ते एकाच मंचावर Nagpur आत पुन्हा एकदा परत आलेले आहेत. कार्यक्रम आहे आशा स्वयंसेवक गटाच्या मोबाईल वितरणाचा आणि
नक्कीच नक्कीच जितेंद्र, नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात.